श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण एक प्रभावशाली तोडगा जाणून घेणार आहोत. तुमचे कुठलेही अडकलेले कामं असतील, तुमचा व्यवसाय चालत नसेल किंवा तुमची प्रगती होत नसेल, मुलं तुमचं ऐकत नसतील किंवा घरात सतत भांडणं होत असेल, सासू सुनेमध्ये भांडणं असेल किंवा आपल्याला भरपूर त्रास असेल, कुठल्याही बाहेरच्या बाधा असतील किंवा कुठलीही तुमची अडचण असेल, तुमचे काम बनत नसेल, प्रत्येक तुमच्या समस्येवरती एक प्रभावशाली उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपली जी इच्छा आहे ती एका तासामध्ये पूर्ण होणार, परंतु आपल्याला काय करायचं आहे, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवायचा, आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. आपल्याला आपली एनर्जी पॉझिटिव्ह वेमध्येच आपल्याला तो विचार करून एक एनर्जी आपली आपण जो उपाय करतोय त्यामध्ये लावायची आहे की हे माझं काम नक्की क पूर्ण होणार आहे, कंप्लीट होणार आहे. मी जे करते महाराजांवर विश्वास ठेवून करते, महाराज माझं हे काम एका घंट्यात किंवा एका तासामध्ये नाही झालं तर चोवीस तासामध्ये तुमच्या एनर्जीवर डिपेंड आहे की आता तुमची एनर्जी किती पॉझिटिव्ह आहे, तुम्ही किती पॉझिटिव्ह विचार करता, किती महाराजांवर श्रद्धा आहे, यावरती तो उपाय आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप जणांनी आजमावलेला आहे, त्यामुळे मी आज तुमच्यासोबत हा शेअर करते. तर आपल्याला काय करायचं आहे, एक चमचा भरून मीठ घ्यायचं आहे. आपण जे घरामध्ये खाण्यासाठी वापरतो ना ते मीठ घ्यायचं आहे किंवा तुम्ही खडे मीठही घेऊ शकता. आपल्याला एक चमचाभर मीठ घ्यायचं आहे. आपल्याला एक व्हाईट पेज घ्यायचा आहे, कोरा पेपर असतो ना तो कोरा पेपर घ्यायचा आहे. एक निळ्या कलरची किंवा गुलाबी कलरची शाई असलेला पेन घ्यायचा आहे आणि एक बॉटल घ्यायची आपली बिसलेरीची, वीस रुपयाची दहा रुपयाची जी छोटी छोटी बॉटल असेल ती घ्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपली इच्छा, कुठलीही तुमची एक अशी इच्छा की तुम्हाला असं वाटतंय की ती पूर्ण होत नाही आहे, एका वेळेला तुम्ही एक इच्छा सांगू शकता आणि मग तुमची ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ती दुसऱ्या वेळेस पुन्हा रिपीट करू शकता. परंतु आता सध्या तरी तुम्ही हा उपाय करताना एकच इच्छा सांगावी असं मी तुम्हाला सांगेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक ती जे व्हाईट पेपर घेतलेला आहे त्यावर तुम्हाला तुमची इच्छा प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला असं सांगायचं आहे की तुमची ही इच्छा पूर्ण झालेली आहे. सपोज तुम्हाला असं पाच लाख रुपयांची गरज आहे, पाच लाख खूप मोठी रक्कम झाली पण सांगते, पण आपण मला अर्जंट पाच लाखाची गरज आहे, तर आपण तिथे काय लिहायचं, मला पाच लाख रुपये मिळाले आहेत. परंतु पूर्ण पाच लाख रुपये रक्कम ही तुम्हाला मिळेल असं शक्य नाही आहे. तुमचं काम हजारांमध्ये, पन्नास हजारामध्ये, एका लाखात, दोन लाखामध्ये कंप्लीट होऊ शकतं. पण तुम्हाला पॉझिटिव्ह वेमध्ये लिहायचं आहे की माझं हे हे काम असं असं झालेलं आहे, माझ्या मुलाने ह्या ह्या इतक्या विषयामध्ये इतके इतके मार्क्स मिळवलेले आहे, म्हणजे होण्याच्या आधीच आहे म्हणून तुम्हाला ती विश तुमच्या त्या चीटमध्ये लिहायची आहे. त्यानंतर ती जे तुम्ही लिहिलेलं आहे ती विश, ते चिठ्ठी तुम्ही फोल्ड करायची आहे आणि तुम्हाला जी बॉटल सांगितलेली आहे, पाण्याची बॉटल, त्या पाण्याच्या बॉटलमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, पूर्ण संपूर्ण गच्च भरून पाणी घ्यायचं आहे आणि एक चमचा जे मीठ आहे ते मीठ तुम्हाला पाण्याच्या बॉटलमध्ये टाकायचं आहे. आणि तुम्ही तुमची जी समस्या किंवा तुमची इच्छा, तुमचं जे काही असेल जे प्रेझेंट टेन्समध्ये लिहिलेलं आहे ते तुम्हाला ते त्या पाण्याच्या बॉटलमध्ये टाकायचं आहे. आणि तुम्हाला ती विश पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही आता त्यावेळेस कसं फील करणार, जेव्हा तुमच्याकडे पाच लाख रुपये आले त्यानंतर तुम्ही कसं फील करणार, किंवा मग तुमच्या मुलाने इतके मार्क्स मिळा मिळवले त्या विषयामध्ये तर तुम्ही कसं फील करणार, तर तो त्यावेळेसचा तुमचा जो आनंद असेल तो आनंद आपण त्या बॉटलमध्ये ती चीट टाकतानाच आपल्याला तो एक महसूस करायचा आहे. महाराजांचं नाव घ्यायचं आहे, सारखं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्ही ज्यांना मानत असाल त्यांना, महाराजांचंच नाही तुम्ही कुठल्याही इष्टदेवतेला मानत असाल त्यांचं नाव घेऊन तुम्हाला ती चीट पाण्यामध्ये टाकायची आहे आणि झाकण बंद करायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस झाकण बंद कराल त्यावेळेस तुम्हाला ती बॉटल हलवायची आहे, म्हणजे तिला शेक केल्यासारखं तिला हलवायची आहे. आणि आपली विश जी आहे ती पूर्ण झालेली आहे, महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केलेली आहे किंवा माझं संकट दूर झालं, जे काही तुमचं असेल तुम्ही त्या बॉटलमध्ये चीटमध्ये लिहून टाकलेलं आहे ते तुम्ही पूर्ण झालेलं आहे असं एक तुम्हाला असं आतमधनं एक फील यायला लागलं की ती बॉटल ढवळणं बंद करायचं आहे आणि ती बॉटल आपण आपल्या फ्रीजरमध्ये फ्रीज करायला ठेवायची, म्हणजे बर्फामध्ये ठेवून द्यायची आहे आणि विसरून जायचं आहे की आपण आपली कुठली इच्छा आपण लिहिली होती किंवा आपण असा काही उपाय केला होता. आणि महाराजांना नमस्कार करायचा आहे, देव देवघराजवळ जाऊन महाराजांना नमस्कार करायचा आहे की माझी समस्या अशी अशी मी या मिठाच्या पाण्यामध्ये लिहून ठेवलेली आहे, आशा करते महाराज तुम्ही लवकरात लवकर ती पूर्ण कराल असं म्हणून आपण ती बॉटल तिथे ठेवलेली आहे. महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या कामाला लागायचं आहे. तुम्ही बघाल खूप लवकरात लवकर तुमची ती इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. काही काही लोकांची ती इच्छा एका तासात पूर्ण झालेली आहे. तुम्हाला वेळ लागू शकतो, आपल्या आपल्या एनर्जीवर डिपेंड आहे, परंतु तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला ह्या उपायाचा अनुभव येणार आणि तुम्ही मला पुन्हा येऊन सांगणार की ताई मला ह्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे. आशा करते मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुमच्यासाठी हा इन्फॉर्मेटिव्ह असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा निरोप घेते. श्री स्वामी समर्थ.